नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आत्ताच्या ठळक बातम्या. आत्ताच्या घडीच्या बातम्यात बघा ब्रेकिंग न्यूज एकोणीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, संत ज्ञानेश्वर महाराजांकडून भाऊबीजेसाठी मुक्ताईंना साडी चोळी भेट सोहळा संपन्न. आषाढीच्या सोहळ्यानिमित्त सध्या सर्वच संत पंढरपुरात वास्तव्यास आहेत. अशातच संत ज्ञानेश्वर महाराजांकडून आपल्या लाडक्या बहिणीसाठी अर्थात संत मुक्ताबाईसाठी साडी चोळी भेट देण्याचा सोहळा आज संपन्न झाला. ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताई यांची भेट पंढरपुरात होते, त्यामुळे भाऊबीजेची भेट म्हणून ज्ञानेश्वर महाराज संस्थांकडून मुक्ताईंना साडी चोळी दिली जाते. विशेष म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांकडून आलेली साडी चोळी संत मुक्ताई यांना भाऊबीजेच्या दिवशी परिधान केली जाते. त्यानंतरचे न्यूज बघा, पालघर जिल्ह्यात सर्वच भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू. पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवस चांगला पाऊस झाला, त्यानंतर पावसाने पुन्हा उसंत घेतली होती. मात्र रात्रीपासून पावसाने जिल्ह्यात पुन्हा जोर पकडला असून जिल्ह्यात वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा या भागामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पालघर, डहाणू, तलासरी भागात पावसाची संततधार कायम आहे. पालघर जिल्ह्याला आज हवामान खात्याकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्वच भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस सध्या सुरू आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मुंबईच्या सायन परिसरात परिसरातून दहा कोटी रुपयाची एम डी जप्त. मुंबईच्या सायन परिसरातून दहा कोटी रुपयाची एम डी जप्त करण्यात आले. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या कारवाई आहे. एम एम एस शेख नावाच्या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्कराला तस्कराला अटक करण्यात आली. त्यानंतरची न्यूज बघा, रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये जोरदार पाऊस. रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. पेण शहरासह तालुक्यातील सकल भागात पावसाचे पाणी साचले आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या पुलाला धबधब्याचे स्वरूप आले. जोरदार पावसामुळे महामार्गावरील वाहन चालवताना अडचणी येत आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, नाशिकच्या Ambad M I D C परिसरातील बँकेवर दरोडा. नाशिकच्या Ambad M I D C परिसरातील बँकेवर दरोडा पडल्याची घटना घडली. बँकेतील बँकेतील स्ट्रॉंग रूम गॅस कटरच्या सहाय्याने तोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केलाय. त्यानंतरची न्यूज बघा, राजापूरमध्ये पूर सदृश्य परिस्थिती गादावली आणि अर्जुना नदी पात्राबाहेर पाणी. रत्नागिरी राजापूर शहरात पुन्हा एकदा पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. राजापूर शहरातील बाजारपेठेला पुन्हा एकदा पुराचा धक्का आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील मुसळधार पावसाचा फटका राजापूरला बसला आहे. कोतवली आणि अर्जुना नदी पात्राबाहेर पाणी आलंय. बाजारपेठेत पाणी शिरू लागल्याने व्यापारी पुन्हा धस्तावलेत. त्यानंतरचे न्यूज बघा, बिल्की बिल्किस बानो प्रकरण दोषीच्या अंतरिम जामीन याचिकेवर सुनावणी घेण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार. बिल्किस बानो बलात्कार प्रकरणातील दोषीच्या अंतरिम जामीन देण्याच्या याचिकेवर सुनावणी घेण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार दिलाय. गोळीबाराच्या घटनेनंतर हिंगोलीत तणावपूर्ण शांतता, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी गावातच ठोकला तळ. हिंगोलीच्या औंढा तालुक्यातील आसोला गावात क्षुल्लक कारणावरून दोन जणांमध्ये राडा झाला. हिंगोली पोलिसांनी आसोला गावात दंगा नियंत्रण पथकासह मोठा मोठा पोलीस फौजफाटा तैनात केलाय. गोळीबार करणाऱ्या आरोपीला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. विनय मोहन क्वात्रा यांची अमेरिकेतील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती. विनय मोहन क्वात्रा यांनी अमेरिकेतील भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली. विनय मोहन क्वात्रा लवकरच पदभार स्वीकारणार असल्याची माहिती मिळते. खलिस्तान फुटीरतावादी आणि अमेरिकन नागरिकांची हत्या करण्याच्या कथित भारतीय कटावरून देशाचे संबंध ताणावले असताना ही नियुक्ती महत्त्वाची मानली जाते. त्यानंतरची न्यूज बघा. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार, तेरेखोल नदीचे धोके पातळी ओलांडली. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसाने सावंतवाडी तालुक्यातील बांदा शहरात आडवडी मच्छी मार्केटमध्ये पुराचे पाणी घुसले आहे. तेरेखोल नदीची धोका पातळी ओलांडली आहे. तेरेखोल नदीची सहा पॉईंट दोनशे साठ धोका पातळी असून सहा पॉईंट चारशे सध्याची पातळी आहे. त्याच तेरेखोल नदीच्या पुराचे पाणी बांदा मच्छी मार्केटमध्ये शिरले आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना दुकाने उघडता आली नाहीत. सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली आहे, तरी बांद्यात आलेले पुराचे पाणी अद्याप ओसरलेले नाही. विशाळगड अतिक्रमण काढण्या काढण्याला मुंबई हायकोर्टाची स्थगिती. विशाळगड अतिक्रमणासंदर्भात मोठं अपडेट समोर आलंय. विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याला मुंबई हायकोर्टाने स्थगिती दिलेली आहे. नंतरची न्यूज बघा. विशाळगडावरील घटनेचा निषेध, बीडमधील शिरसाळा गावात बंद. विशाळगड येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज बीडच्या परळी तालुक्यातील शिरसाळा गावात बंद पुकारण्यात आलेला आहे. यानिमित्त संपूर्ण बाजार बाजारपेठ सकाळपासूनच बंद असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात आले केलेले आहेत. तसेच दुपारी मुस्लिम बांधवाच्या वतीने रॅली काढण्यात येणार असून आज शिर सिरसाळेची बाजारपेठ बंद असल्या असणार आहे. याबरोबरच बीड आणि परळी देखील आंदोलन करण्यात येणार आहे. अमित शहा यांचा राजीनामा द्या, सोलापुरात ठाकरे गटाची निदर्शने. काश्मीरमध्ये जवानांवर होणाऱ्या हल्ला हल्ल्याला जबाबदार असणाऱ्या अमित शहा यांचा राजीनामा घ्या अशी मागणी करत भारतीय जवानांवर अठ्याहत्तर दिवसात अठरा वेळा काश्मीरमध्ये हल्ले झाल्याचा निषेधार्थ आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नंतरचे न्यूज बघा. नागपूरमधील नीद नांद नदीला पूर, काही गावाचा संपर्क तुटला. नागपूर जिल्ह्याची उमरेड तालुक्यातील नांद नदीला पूर आला आहे. या पुरामुळे वर्धा आणि गुज नागपूर जिल्ह्यात सीमेवर गावे प्रभावित झाली आहेत. नागपूरच्या उमरेड आणि वर्धे हिंगणघाट तालुक्यात गावाचा समावेश असून दिववरील छोटे पूल पाण्याखाली आले असल्याची गावाचा संपर्क तुटला. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या मराठी या Inspired Inspired युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.